नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. पॉलिटीचा अभ्यास करत असताना दोन शब्द तुमच्या कानावरती नेहमीच पडत असतील आणि त्यातल्या त्यात जे डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीनं किंवा वर्णनात्मक पद्धतीनुसार अभ्यास करतात आणि ज्यांचा पी एस I R optional आहे तर त्यांच्यासाठी हे शब्द नेहमीचेच आहेत. पहिला शब्द आहे फेडरल म्हणजे संघराज्य आणि दुसरा आहे युनिटरी म्हणजेच एकात्म. फेडरल व्यवस्था किंवा संघराज्य व्यवस्था आणि एकात्म व्यवस्था ह्याच्यामध्ये नक्की काय फरक आहे ते आज आपण या लेक्चरच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे हे लेक्चर छोटं होऊ शकतं, परंतु एकदा जर का तुम्हाला या दोन व्यवस्थामधला फरक समजला तर भविष्यात याच्यावरती वर्णनात्मक पद्धतीनुसार प्रश्न येऊ द्या किंवा मग तुमच्या पूर्वपरीक्षेत प्रश्न येऊ द्या, तुमच्या मुख्य परीक्षेत प्रश्न येऊ द्या किंवा तुम्हाला कोणी विचारू द्या किंवा इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला विचारलं कोणी तरीसुद्धा हे कायमचं तुमच्या डोक्यामध्ये छापलं जाईल, हा माझा शब्द आहे. ओके, तर त्या अनुषंगानं आज आपण या लेक्चरकडे पाहूया. लेक्चर किती मिनिटाचा याच्यापेक्षा त्याच्यामध्ये किती क्वालिटीचा कंटेंट आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्या अगोदर एक छोटीशी अनाऊन्समेंट आहे. आपलं एक पुस्तक आलेलं आहे बाजारात, polity P Y Q pulse, M P S C आयोजित पूर्व आणि मुख्य परीक्षेतील तीन हजार प्लस प्रश्नांना या पुस्तकाच्या माध्यमातून आपण वन लाईन स्वरूप दिलेलं आहे. पंधरा हजार प्लस वन लाईन याच्यामध्ये आपण तुम्हाला वाचायला देतोय. पुस्तकाची किंमत खूपच कमी आहे. दीडशे रुपयांमध्ये तुम्हाला अडीचशे पानांचं पुस्तक, सोबतच पुस्तकात तुम्हाला क्यू आर कोड दिलेले आहेत. ते क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर तुम्हाला यूट्यूबला पॉलिटीचे दोनशे प्लस लेक्चर्स अगदी फ्री ऑफ कॉस्ट पाहता येतील. म्हणजे दीडशे रुपयात तुम्हाला एक पुस्तक आणि दोनशे प्लस लेक्चर्स तुम्हाला मिळून जात आहेत. पुस्तक जे आहे तर ते तीन पार्टमध्ये आपण डिवाईड केलेलं आहे. पहिल्या भागात तुम्हाला भारतीय राज्यघटना आणि घटनात्मक प्रक्रियेबद्दलचे टॉपिक्स आहेत. दुसरा पार्ट आपला पंचायत राजचा आहे आणि तिसऱ्या पार्टमध्ये आपण तीस इन्फो चार्ट्स दिलेले आहेत. त्याच्यामध्ये आजपर्यंत भारताचे पंतप्रधान, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, चीफ इलेक्शन कमिशनर, भारताचे सरन्यायाधीश, वेगवेगळे आयोग, संस्था, संघटना याचे अध्यक्ष, सदस्य, याशिवाय भारताच्या राज्यघटनेतील सर्व कलम, सर्व भाग, सर्व परिशिष्ट याची एकत्रितपणे माहिती तिथं दिलेली आहे. पुस्तक ऑनलाईन आणि ऑफलाईन संपूर्ण महाराष्ट्रात उपलब्ध आहे. जर का तुम्हाला पुस्तकाबद्दल अधिक माहिती हवी असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर देतो आहे nine six six five two seven four four five nine याच्यावरती तुम्ही मला कॉल मेसेज करू शकता. जर का तुम्ही पुण्याबाहेर असाल आणि जर का तुम्हाला पुस्तक ऑनलाईन मागवायचं असेल तर त्याची लिंकसुद्धा मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तिथून तुम्ही ते पुस्तक ऑनलाईन मागवू शकता. चला आजच्या आपल्या लेक्चरकडे वळूया. फेडरल व्यवस्था म्हणजे संघराज्य व्यवस्था आणि युनिटरी म्हणजे एकात्म व्यवस्था याच्यामध्ये नक्की फरक काय आहे. पहिल्यांदा फेडरल व्यवस्थेतलं बघा, ड्युअल गव्हर्नमेंट.
म्हणजे इथं दोन सरकार असतात, एक असतं केंद्र सरकार. हां, पहिल्यांदा सर्वप्रथम ऐका, फेडरल व्यवस्था असते तर तिथला जो प्रदेश असतो तर तिथल्या राज्यांची किंवा व्यवस्थेची निर्मिती दोन प्रकारे होते फेडरलमध्ये. एक असतं केंद्राकर्षी, म्हणजे सर्व राज्य एकत्र येऊन एक ठराव करतात आणि त्याच्यातून केंद्र सरकार निर्माण होतं. आणि दुसरं आहे केंद्रोत्सारी, केंद्र सरकार अगोदरच अस्तित्वात असतं आणि ते वेगवेगळ्या राज्यांची निर्मिती करतं. म्हणजे केंद्राकर्षी म्हणजे अमेरिका आहे आणि केंद्रोत्सारी म्हणजे भारत आहे, हे लक्षात ठेवा. हे फेडरल गव्हर्नमेंट. आता फेडरल गव्हर्नमेंटचा विचार करता त्याच्यामध्ये ड्युअल गव्हर्नमेंट असतं, म्हणजे दोन गव्हर्नमेंट असतात. एक केंद्रातलं वेगळं गव्हर्नमेंट असतं आणि एक राज्यातलं वेगळं गव्हर्नमेंट असतं. म्हणजे महाराष्ट्र म्हणजे भारताचा जर का विचार केला तर भारताचं एक केंद्र सरकार आहे आणि प्रत्येक राज्याचे एक राज्य सरकार आहे. महाराष्ट्र राज्य सरकार, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, जम्मू काश्मीर, लडाख असं म्हणजे दोन गव्हर्नमेंट आहेत. सेंट्रलचं वेगळं असतं आणि रिजनलचं म्हणजेच राज्याचं वेगळं असतं. युनिटरी व्यवस्थेचा जर का विचार केला तर तिथं तुम्हाला सिंगल गव्हर्नमेंट पाहायला मिळतं, म्हणजे एकच गव्हर्नमेंट असतं केंद्र सरकारमध्ये, केंद्र सरकारचं, आणि तेच संपूर्ण प्रदेशावरती कंट्रोल ठेवतं. म्हणजे तिथं फक्त केंद्र सरकार असतं. रिजनल गव्हर्नमेंट तिथं फॉर्म केलं जाऊ शकतं किंवा केलं जाऊ शकत नाही, परंतु सद तसं पाहायला गेलं तर तिथं एकच गव्हर्नमेंट असतं. संघराज्य व्यवस्थेमध्ये रिटन कॉन्स्टिट्यूशन असतं. म्हणजे भारताचा जर का विचार केला तर भारतात रिटन कॉन्स्टिट्यूशन आहे शक्यतो. म्हणजे जिथं जिथं फेडरल व्यवस्था आहे तिथं शक्यतो रिटन स्वरूपात लिखित संविधान असतं. आणि जर का एकात्म व्यवस्थेचा विचार केला तर काही ठिकाणी लिखित संविधान असू शकतं तर काही ठिकाणी अलिखित संविधान असू शकतं. म्हणजे फ्रान्समध्ये लिखित संविधान आहे तर ब्रिटनमध्ये अलिखित संविधान आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे युनिटरीमध्ये बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला अपवाद म्हणून सुद्धा आढळतील. त्याच्यानंतर संघराज्य व्यवस्थेचा जर का विचार केला तर सत्तेचं तिथं विभाजन झालेलं दिसतं, म्हणजे केंद्रात सत्ता आणि राज्याची सत्ता. म्हणजे जर का तुम्ही अनुसूची पाहिली बरोबर तर त्या सातव्या अनुसूचीमध्ये केंद्र राज्य संबंधाचं विभाजन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तीन सूच्या दिलेल्या आहेत, केंद्रसूची, राज्यसूची आणि समवर्ती सूची. म्हणजे संघराज्य व्यवस्थेमध्ये सत्तेचं विभाजन झालेलं आपल्याला दिसतं. एकात्म व्यवस्थेत मात्र कुठलंही सत्तेचं विभाजन झालेलं दिसत नाही, हे लक्षात ठेवा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. संघराज्य व्यवस्थेमध्ये कॉन्स्टिट्यूशन जे आहे तर ते सुप्रीम आहे, ते सार्वभौम आहे, हे येतं का लक्षात? म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, एकात्म व्यवस्थेमध्ये कॉन्स्टिट्यूशनची जी सुप्रीमसी आहे किंवा काय त्याला मराठी शब्द मला येत नाही, सार्वभौमत्व, हां बरोबर, म्हणजे संविधानाचं जे सार्वभौमत्व आहे तर ते ग्रँटेड असेलच असं काही नाही आहे. म्हणजे ब्रिटनमध्ये काही संविधान सार्वभौम नाही आहे, ब्रिटनमध्ये तिथला राजा किंवा राणी सार्वभौम आहे, हे लक्षात ठेवा. फेडरल व्यवस्थेमध्ये रिजिड कॉन्स्टिट्यूशन आहे, परंतु याला एक अपवाद आहे भारत. भारताचं संविधान जे आहे तर रिजिड आणि फ्लेक्झिबल आहे, ताठर आणि लवचिक याचा संगम जो आहे तर तो भारताच्या संविधानात पाहायला मिळतो. आता हे रिजिड किंवा लवचिक कसं ठरवलं जातं की घटना दुरुस्तीची प्रक्रिया किती अवघड आणि किती सोपी आहे याच्यावरती संविधान रिजिड आहे की फ्लेक्झिबल आहे हे ठरवलं जातं. म्हणजे भारताचं संविधान कधी कधी रिजिड स्वरूपाचं पण होतं आणि कधी कधी फ्लेक्झिबल, म्हणजे ताठर आणि लवचिक याचा संबंध जो आहे तर तो भारताच्या संविधानात आपल्याला पाहायला मिळतो. एकात्म व्यवस्थेचा जर का विचार केला तर काही ठिकाणी म्हणजे ब्रिटनमधलं संविधान जे आहे तर ते खूपच लवचिक आहे. म्हणजे उद्या जर का राजा म्हटला की उद्या सकाळी सगळ्यांनी सात वाजता उठायचं आहे दररोज सकाळी, तर ते तसा संविधान दुरुस्त केलं जाऊ शकतं. ओके, म्हणजे हे खूपच फ्लेक्झिबल आहे. आणि फ्रान्सचा विचार करता फ्रान्समधलं संविधान जे आहे तर ते खूपच रिजिड आहे. इवन अमेरिकेचं संविधान जे आहे तर ते सुद्धा खूप ताटर आहे. आत्तापर्यंत अमेरिकेच्या संविधानामध्ये फक्त सात घटना दुरुस्त करण्यात आलेल्या आहेत आणि भारतात किती झालेल्या आहेत आत्तापर्यंत? म्हणजे आत्ता सध्या एकशे तिसाव्या घटना दुरुस्ती विधेयकाबद्दल आपण चर्चा केली, मागचंच लेक्चर त्याच्याबद्दल आहे, पाहिलं नसेल तर पाहून घ्या. म्हणजे कधी कधी भारताचं संविधान तुम्हाला रिजिड स्वरूपाचं पाहायला मिळतं, तर कधी कधी भारताचं संविधान तुम्हाला ताठर स्वरूपाचं किंवा फ्लेक्झिबल स्वरूपाचं सुद्धा पाहायला मिळतं. संघराज्य व्यवस्थेमध्ये जी न्यायव्यवस्था आहे तर ती स्वतंत्र असते, इंडिपेंडंट असते. म्हणजे भारताच्या न्यायव्यवस्थेचं चांगलं उदाहरण आहे, भारताची न्यायव्यवस्था एकात्म आणि स्वतंत्र स्वरूपाची आहे. तिथं कायदेमंडळाला किंवा कार्यकारी मंडळाला हस्तक्षेप करता येत नाही. भारताच्या बाबतीत बोलायचं झालं तर भारतातल्या म्हणजे कायदेमंडळाची म्हणजे महत्त्वाची जी तीन अंग आहेत शासन संस्थेची, त्याच्यामध्ये कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ, याच्यामध्ये तुम्हाला चेक्स अँड बॅलन्स, सत्ता संतुलनाचं तत्त्व पाहायला मिळतं. म्हणजे तिन्ही समान लेवलला राज्यघटनेने आणून ठेवलेली आहेत, बरोबर. म्हणजे संघराज्य व्यवस्थेमध्ये न्यायव्यवस्थेचं स्वातंत्र्याला खूप महत्त्व आहे. जर का एकात्म व्यवस्थेचा विचार केला तर त्या व्यवस्थेमध्ये न्यायव्यवस्था किंवा न्यायमंडळ स्वतंत्र असू शकतं किंवा स्वतंत्र नसूही शकतं. येतं का लक्षात? म्हणजे अमेरिकेच्या संघराज्य व्यवस्थेचा विचार जर का केला तर अमेरिकेचं केंद्रातलं जे न्यायव्यवस्था आहे तर त्याने दिलेले निर्णय सर्व राज्यांवरती बंधनकारक नसतात. भारताचा जर का विचार केला तर भारताच्या सर्वोच्च न्यायालयानं म्हणजे सुप्रीम कोर्टानं दिलेले निर्णय सर्व ज्या राज्यांवरती आणि राज्यातल्या उच्च न्यायालयांवरती बंधनकारक असतात. हे वेगळेपण आहे भारताच्या न्यायव्यवस्थेचं. आलं लक्षात? समजलं? पुढचा मुद्दा आहे द्विगृहीय कायदेमंडळ असतं. म्हणजे आपली जर का संसद हे कायदेमंडळ पाहिलं तर लोकसभा आणि राज्यसभा संसदेची ही दोन सभागृह आहेत, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि जर का राज्याचा विचार केला तर भारतातल्या सहा राज्यांमध्ये तुम्हाला कायदेमंडळाचं द्विगृही सभागृह पाहायला मिळतं. आता ती सहा राज्य कोणती या प्रश्नाचं उत्तर तुम्ही न विसरता खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. म्हणजे महाराष्ट्राचा जर का विचार केला तर महाराष्ट्रात विधानसभा आणि विधान परिषद ही कायदेमंडळाची दोन सभागृह आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे संघराज्य व्यवस्थेमध्ये तुम्हाला कायदेमंडळाची दोन सभागृह जे आहेत तर ती पाहायला मिळतात. आणि बऱ्याचशा वेळेला म्हणजे इव्हन केंद्रातलं जे राज्यसभा आहे आणि राज्यातली जी विधान परिषद आहे याच्यावरती टीका होताना दिसते. त्याला पांढरा हत्ती वगैरे असं म्हटलं जातं, कारण आपण त्याला काय म्हणतो, पॉलिटिकल रिजिन्युएशन, म्हणजे राजकीय पुनर्रचना एखाद्याची केली जात असेल तर ती राज्यसभेत किंवा राज्यांच्या विधान परिषदेत केली जाते. तो काय आपला आजच्या लेक्चरचा भाग नव्हता. तर आलं लक्षात, संघराज्य व्यवस्थेमध्ये कायदेमंडळाची तुम्हाला द्विगृही रचना पाहायला मिळते. एकात्म व्यवस्थेमध्ये काही ठिकाणी कायदेमंडळाची द्विगृह व्यवस्था असू शकते किंवा काही काही ठिकाणी कायदेमंडळाची एकात्म व्यवस्था असू, म्हणजे कायदेमंडळ एकच सभागृह असू शकतं. ब्रिटनचा जर का विचार करतात तर तिथं दोन सभागृह आपल्याला कायदेमंडळाचे पाहायला मिळतात आणि चीनचा जर का विचार केला तर तिथं कायदेमंडळाचं एकच सभागृह आपल्याला पाहायला मिळतं. तर हे महत्त्वाचे सात फरक जे आहेत तर फेडरल आणि युनिटरी म्हणजेच संघराज्य आणि एकात्म व्यवस्थेतले मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे थोडंसं इंटरेस्टिंग मी लेक्चर बनवण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून भविष्यात जर का तुम्हाला याच्यावरती कोणी कधी विचारलं, म्हणजे एक्झामला विचारलं तरी तुम्हाला सांगता झालं पाहिजे आणि चर्चा किंवा डिस्कशन करताना जरी तुम्हाला कोणी विचारलं तरीसुद्धा तुम्हाला याच्यातला फरक माहीत असायला पाहिजे आणि तो तुम्हाला व्यवस्थितपणे सांगता आला पाहिजे. अजून एकदा सांगतो, हे आपलं जे polity P Y Q pulse नावाचं जे पुस्तक आहे ते सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे, संपूर्ण महाराष्ट्रात उपलब्ध आहे ऑनलाईन आणि ऑफलाईन स्वरूपात. पुस्तकाबद्दलची अधिक माहिती तुम्हाला हवी असेल, सुरुवातीला मी जो तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर सांगितला आहे nine six six five two seven four four five nine याच्यावरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता. याशिवाय जर का तुमच्या आसपास मोठी पुस्तकाची दुकान असतील तर तिथंसुद्धा जाऊन हे पुस्तक तुम्ही पाहू शकता. ओके, लेक्चर कसं वाटलं नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.